खोडाळा येथे अजय आथा यांच्या सेंद्रिय शेती, वनऔषधी व गोशाळा सुधार केंद्राचे उद्घाटन आमदार हरिश्चंद्र भोये यांच्या हस्ते. मोखाडा तालुक्यातील खोडाळा येथे अजय आथा यांनी अजय आथा सेंद्रिय शेती, वन औषधी व गोशाळा सुधार केंद्र सुरू केले असून या ठिकाणी डांगी गाई व गावठी जनावरांचे संगोपन केले जाणार आहे. या केंद्राच्या उद्घाटन सोहळ्याचे औचित्य विक्रमगड विधानसभा क्षेत्राचे आमदार हरिश्चंद्र भोये यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमात संतोष चोथे, विठ्ठल चोथे, मिलिंद झोले, पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष ज्ञानेश्वर पालवे, ईश्वर गांगुर्डे, डॉक्टर मिठाराम कडव यांच्यासह केशव सृष्टीचे कार्यकर्ते, संपूर्ण विभागातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेंद्रिय शेती व वनौषधींच्या संवर्धनासाठी तसेच पारंपरिक गोवंश संवर्धनासाठी हे केंद्र उपयुक्त ठरणार आहे, असे मत यावेळी अनेकांनी व्यक्त केले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे यांनी. पाहुयात सविस्तर.
गायीची माहिती सांगायची आहे. खूप सुंदर आणि ॲम्बिशियस असा हा गोशाळेचा प्रकल्प येथे लक्षदीच्या माध्यमातून सुरुवात झाला. या निमित्ताने मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो आणि अशा प्रकारचे केशव सृष्टीच्या माध्यमातून जसा हा प्रकल्प चालू झाला आहे, तसे अनेक प्रकल्प इथे चालू व्हावे आणि गायीतून समृद्धी, गायीकड आपल्यापासून गाय, गायीपासून समृद्धी असा विषय हळूहळू पुढे न्यावा आणि ऑर्गॅनिक फार्मिंगकडे, अर्थात सेंद्रिय शेतीकडे लोकांनी हळूहळू वळावं, त्याच्यासाठी हा पूर्ण प्रयत्न आहे.
आमचं गोशाळा आहे. तर आम्ही दोन प्रजाती ठेवलेल्या आहेत, गिरचं आणि थारपारकर. हे दोन्ही भारतीय जाती आहेत आणि थारपारकर असं म्हणतात की थारचं वाळवंट पार करून आलेली गाय आहे.
अजय आस्था सेंद्रिय शेती, वनौषधी आणि गोवंश सुधार केंद्राच्या ह्या उद्घाटन प्रसंगी मंचावर उपस्थित आदरणीय लोकसेवक आदरणीय विमलजी, आदरणीय श्रीधरजी प्रभूजी, आदरणीय प्रभूजी, आदरणीय कडवसाहेब, भारतीय जनता पार्टीचे या भागाचे नेते आदरणीय संतोषजी चोथे साहेब, विठ्ठलजी चोथे साहेब, या मंडळाचे अध्यक्ष आदरणीय मिलिंदजी झोले साहेब, ज्योती मॅडम, आपटे साहेब, उपस्थित सर्व आणि खास करून लक्षजी, माझ्यासमोर बसलेले सर्व या भागातील बंधू भगिनींनो, सर्वप्रथम आपण विमल
आपण सगळ्यांना इथे उपस्थित, आप सबका धन्यवाद यहाँ आने के लिए और इस कार्यक्रम की शोभा बढ़ाने के लिए. सबसे पहले MLA sir का धन्यवाद. Thank you, आप यहाँ तक आए प्रोत्साहन देने के लिए. इस आइडिया, इस जगह केंद्र का आइडिया विमल जी से ही आया था. जैसे बहुत सारे केशव सृष्टि के कार्य विमल जी से ही हुए हैं. आइडिया था कि धीरे धीरे मिनी केशव सृष्टि डेवलप करनी है हमको यहाँ पे, तो किसानों के लिए चारों तरफ से जो भी कार्य कर सके, चाहे वो पानी हो, चाहे वो उनके लिए एम्प्लॉयमेंट हो, चाहे वो गौ सेवा हो, तो हमको चारों तरफ से केंद्र बना के उनकी प्रगति के लिए धीरे धीरे काम करना है. इस केंद्र का वही उद्देश्य है कि लोकल OrganicFarming पूरे साल कैसे चल सके, जिससे गांव वालों को पूरा साल काम मिले, क्योंकि अभी जो गांव वाले 3 महीने काम करके बाद में कुछ काम होता नहीं है, वैसी परिस्थिति बंद होनी चाहिए, तभी जाके गांव का सुधार होगा. गाय का सुधार होगा तो खेती अच्छी होगी, क्योंकि खाद अच्छा मिलेगा, खाद अच्छा मिलेगा, गाय अच्छा होगा, खेती अच्छी होगी तो इंसान का सुधार होगा. तो वही धीरे धीरे गाय की नस्ल यहाँ बदलेंगे तो हमारी भी नस्ल धीरे धीरे बदल जाएगी. वही विचार से ये आज इसकी शुरुआत की है और आप सबका कोटि कोटि धन्यवाद यहाँ पे आने के लिए. Thank you, thank you.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.